आहोत मुंबईच्या अंधेरीमध्ये आज आपण पाहू शकता सहार कार्गोच्या ठिकाणी महाराष्ट्र वाहतूक सेनेचे साहेब आहेत सर काय सांगाल काय शुभेच्छा द्याल पहिल्यांदा प्रथम मी नवरात्राच्या सर्वांना मनपूर्वक हार्दिक शुभेच्छा देतो आणि आज ह्या ठिकाणी कार्गोच्या आमच्या कार्यालयाच्या बाजूला महाराष्ट्र वाहतूक सेनेच्या वतीने गांदोवा मोटर महिंद्रा यांच्या सहकार्याने आम्ही या ठिकाणी वाहतूकदारांना डोर स्टेप दे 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 वाहन आणून त्यांना वाहनासंदर्भात माहिती वाहनांच्या किमती त्यांना लोन कसं कमी रेटमध्ये होईल या संदर्भात सेवा पुरवण्याचा आम्ही हा तीन दिवसाचा कार्यक्रम घेतलेला आहे त्यासाठी महाराष्ट्र वाहतूक सेनेच्या वतीने महिंद्रा तसेच रनुआ टीम यांचे मी या ठिकाणी मनपूर्वक आभार व्यक्त करतो आणि या वाहतूकदारांना सुविधा उपलब्ध व्हावी कमी किमतीमध्ये त्यांना वाहन उपलब्ध व्हावं त्यांच्या व्यवसायामध्ये वाढ व्हावी हा एक आपुलकीचा मेसेज घेऊन हो, या ठिकाणी ही सगळी टीम महाराष्ट्र वाहतूक सेना महिंद्रा रंधा मोटर या सगळ्यांच्या वतीने या वाहतूकदारांना आम्ही या ठिकाणी वाहनं पाहण्यासाठी त्याची माहिती मिळण्यासाठी या ठिकाणी आम्ही हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे क्या बताएंगे आप पहिल्या तर दलवी साहेबांचा सा खूप थँक्यू करतो आम्ही आणि त्यांची टीमचा आपल्या रडाऊ आणि डीलरशिप आहे आणि इथे वाहतूक खूप चालतात आणि सहार कार्गो वन ऑफ द महिन मुंबईतलं आय एन सी सेक्टर गाडी आहे यहाँ पे सबसे ज्यादा चलती आहे और सर का दलवी साहब का सपोर्ट की वजह से हम यहाँ पे एक इवेंट भी ऑर्गेनाइज कर रहे हैं और उनकी पूरी टीम का हम धन्यवाद करते हैं जो हमें यहाँ पे एक मौका दिया और ये फेस्टिव हम चाहते हैं कि दशहरा दिवाली हमेशा मुंबई स्पेशली महाराष्ट्र के लिए अच्छा चलता रहे और ये महिंद्रा की जो गाड़ी हम यहाँ पर डिस्प्ले रखे हैं ये एक स्पेशल आई सेगमेंट में काउंट होती है इसमें माइलेज गारंटी है सर्विस सपोर्ट कंपनी की तरफ से अच्छा है और जो परफॉर्मेंस है बेस्ट इन क्लास कैबिन है और ड्राइवर कंफर्ट है जो आज की तारीख में गाड़ी जो चलाता है ड्राइवर ही ज़्यादा ऑल टाइम गाड़ी में रहता है ओनर तो एक सपोर्ट देता है ड्राइवर को और गाड़ी का सपोर्ट कंपनी की तरफ से आता है तो जो ड्राइवर कम्फर्ट ऑलरेडी जो मिल रहा है गाड़ी में सारे ट्रांसपोर्टर्स खुश हैं इसमें और हम चाहते हैं कि यहाँ पे और महिंद्रा की गाड़ियाँ बिके और रंधावा मोटर्स और महिंद्रा ट्रक एंड बस की टीम का पूरा सहयोग रहेगा धन्यवाद मुझे लगता है इससे अच्छा कुछ हो नहीं सकता कि महिंद्रा ने इधर यहाँ पे जगा ली है इट इज क्योंकि यहाँ पे एंड यूजर जो होते ड्राइवर्स वो पर्सनली देखेंगे उनको लुक एंड फील जब प्रोडक्ट का होता है वो जब भी देखेंगे उससे बहुत फेज इंक्रीज होगा सो ऑल द बेस्ट टू महिंद्रा ऑल द बेस्ट टू रंधावा थैंक यू सो मच फॉर कॉलिंग मी थैंक यू महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज भारतीय राज्य घटनेचे शिल्पकार महामानव परमपूज्य नेते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर शिवसेनेचे पक्षप्रमुख आदरणीय उद्धवजी ठाकरे साहेब तसेच आदित्यजी ठाकरे साहेब आज इथे शिवसेना महाराष्ट्र वाहतूक सेना तसेच रंधावा मोटर आणि महिंद्राच्या या दोघांच्या सुंदर अशा कल्पकतेने आज आपल्याला इथे भव्य दिव्य असं गाड्यांचं प्रदर्शन आपल्याला बघायला भेटते तसेच डेमो आणि सेल्स काउंटरचं आज साहेबांच्या हाताने उद्घाटन झालेलं आहे मी आदरणीय महाराष्ट्र वाहतूक सेनेचे अध्यक्ष उदय दळवी साहेब यांना विनंती करेल की त्यांनी रंधावा मोटरचे एम डी आदरणीय गुरुसी गुरप्रीत सिंग साहेबांचं पुष्पगुच्छा देऊन त्यांचा सत्कार करावा आमच्यासोबत येथे उपस्थित महिंद्रा अँड महिंद्राचे झोनल बिझनेस हेड विजय शर्मा साहेब येथे उपस्थित आहेत मी कार्याध्यक्ष अशोक तावरे साहेबांना विनंती करेल की त्यांनी त्यांचं पुष्पगुच्छ देऊन त्यांचा हार्दिक स्वागत करावं तसेच आय बसेस झोनल मॅनेजर करण कपूर साहेब पण येथे उपस्थित आहेत मी विनंती करेल उपाध्यक्ष धर्मेश साहेब राठोड यांना विनंती करेल की त्यांचं एरिया बिझनेस मॅनेजर येथे परमदीप सिंग साहेबही उपस्थित आहेत मी विनंती करेल की त्यांनी अभिजित अभिजित सरांची तर्फे मी त्यांना विनंती करेल अभिजित साहेबांना विनंती करेल की त्यांनी त्यांचं पुष्पगुच्छ कच्छ देऊ शकतात आताच आपल्या महिला रीमा पुताली मॅडमही इथे उपस्थित आहेत मी पुढे दलवी साहेबांना विनंती करेल की त्यांनी त्यांचे पुष्पगुच्छ देऊन त्यांचा हार्दिक स्वागत करावे. प्रिया सिंग मॅडम उपस्थित आहे मी धर्मेश राठोड साहेबांना विनंती करेल की त्यांनी त्यांचे पुष्पगुच्छ देऊन त्यांचा स्वागत. तसेच सीयूसेनेचे महाराष्ट्र वाहतूकसेनेचे अध्यक्ष अवधेश राठे हार्दिक स्वागत करा पुष्पगुच्छ देऊन. रोशन सिंह